ये भाई आता वाती के बापे, फुरी बापे ना इकी समूँगा आदे बादा इत शेतकरी मित्रांनो नमस्कार आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपण शेती पोषण करूया तर शेतकरी मित्रांनो आज आपण ताग हे तागाचं बियाणं आपण मागवलं होतं रब्बी हंगामामध्ये लागवडीसाठी आपण पूर्वतयारी म्हणून आपण जमिनीचं पोषण वाढावं हो या माध्यमातून हिरव्याच्या खात्यांचं नियोजन केलं होतं हे तागाचं बियाणं तुम्ही बघू शकतात आपण तागाच्या बियाच्या माध्यमातून आपली जी नोव्हेंबरमध्ये रब्बीच्या हंगामाची लागवड होणार आहे त्यासाठी आपण आता शेतमागी पडलेली होती आपण शेतीला रेस्ट पिरियड देत तुला जेणेकरून शेतीला देणं आपलं काम असतं तर आज आपण हे तागाचं बियाणं शेतामध्ये फुकून दिलं आणि त्यानंतर आपण बैलजोडीच्या साह्याने आपण त्याला उखरून घेतलं ढाळून घेतलं जेणेकरून आता हे ओलावा पुरेस असल्यामुळे त्याची वाढ चांगली होईल दीड महिन्याच्या अवस्थेमध्ये फटोरा अवस्थेमध्ये आल्यावर आपण त्याला नागाडी करून त्याला आपण जमिनीमध्ये गाडून त्याचं आपण जीवनाच्या खता रूपांतर करू शकतो या माध्यमातून आपण वाढण्यास खर्म होतेच पण आपला रासायनिक खतांचा आधी हा जो कमी होतो आपल्या रासायनिक खर्चा पैशामध्ये बचत होते अशा माध्यमातून आपल्या पिकाचं पोषण चांगल्या पद्धतीने होऊन आपली जमीन आपलं पीक हे समृद्ध होत होतं तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने हिरव्याच्या खताचे नियोजन केल्यास आपला उत्पन्नावरील उत्पादनावरील चांगला खर्च आपला कमी होतो आपली जमीन समृद्ध होते शेंद्रिकर्म वाढतो अशा पद्धतीने आपण पिकाचे नियोजन करूया आणि जमीन समृद्ध करूया धन्यवाद शेतकरी मित्रांनो